नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी आणि मित्रांनो घटक आहे 13वा, थोडं आभार नियमन करूया. थोडं आभार नियमन करूया. कृती 1, आभार आणि अभिनंदन या शब्दांना इतर भाषेतील शब्द शोध. मराठीमध्ये आभार, अभिनंदन, तसं इंग्लिशमध्ये त्यांना म्हणतात thank you, अभिनंदन कॉंग्रॅच्युलेशन, चीनीमध्ये क्षियक्षियम आणि अभिनंदनसाठी गोंगनिक्षम, जपानीमध्ये अरिगाटो आणि ओमेडेटो, रशियनमध्ये स्पॅशिबोफ आणि ओजंद्रलिया या पद्धतीने यांचं अभिनंदन आणि आभार या भाषेमध्ये केलं जातं. तुझ्या शाळेत गांधी जयंती निमित्त आलेल्या पाहुण्यांचे आभार मानणारे पत्र किंवा ईमेल. उत्तर, दिनांक 3/10/2023. प्रति माननीय प्राध्यापक S S Dongre sir, Moreshwar वरिष्ठ महाविद्यालय शिवाजीनगर. माननीय श्री डोंगरे सर, आपण आमच्या शाळेत दिनांक 2 ऑक्टोबर 2023 रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आपण आपल्या व्यग्र कामकाजातून आमच्या शाळेच्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, राहून आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी आपले आभारी आहोत. हे पत्र मी मुख्याध्यापकांच्या अनुमतीने आपणास लिहिले आहे. कळावे. आपला नम्र अमृत पाटील, विद्यार्थी प्रतिनिधी, सरस्वती विद्यालय शिवाजीनगर. आणि ईमेल. अशा पद्धतीने तुम्हाला आभार पत्र लिहायचे आहे मित्रांनो. कृती 3, तुझ्या शाळेत होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात तुला संधी मिळाली तर तू उपस्थितांचे आभार कसे प्रकट करशील ते लिही. उत्तर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, आपण सर्वजण वेळात वेळ काढून कार्यक्रमास उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपले आभार मानतो. तसेच कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, प्रेक्षक, कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करणारे पडद्यामागील व्यक्ती या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. अशा पद्धतीने आपण आभार प्रदर्शन 4 ओळीमध्ये थोडक्यात करायचे असतं मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. पु ल देशपांडे यांचे यूट्यूबवरील भाषण मिळवून ऐक. यूट्यूबवरती तुम्ही पु ल देशपांडे असं नाव जरी टाईप केलं तरी तुम्हाला त्यांच्या भाषणाशी संबंधित व्हिडिओ मिळेल. या ठिकाणी एक छान व्हिडिओ लिंक मी तुमच्यासाठी टाकलेली पु ल देशपांडे यांच्या विनोदी भाषणाची, त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही त्यांचं भाषण ऐकू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. शिक्षक दिन साजरा करण्यासाठी एक कार्यक्रम पत्रिका तयार करू. कुठलाही कार्यक्रम जर साजरा करायचा असेल तर त्याची कार्यक्रमाची रूपरेषा, त्याला आपण कार्यक्रम पत्रिका म्हणतो, या पद्धतीने तयार करावं लागते मित्रांनो. बघा, 5 सप्टेंबर शिक्षक दिन कार्यक्रम पत्रिका, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री के you Patil sir, मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे श्री ए व्ही गायकवाड साहेब केंद्र प्रमुख, त्यानंतर प्रमुख उपस्थिती श्री एन एन रोडे अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती. तुम्ही या पद्धतीने करू शकता. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती या ठिकाणी दिलेली आहे आपण कोण कोण आहे ते. तर या ठिकाणी प्रास्ताविक, प्रतिमापूजन, मान्यवरांचे स्वागत, स्वागतगीत, विद्यार्थी भाषणे, विद्यार्थ्यांची नावं तुम्ही पुढे लिहू शकता. स्वागतगीत कोण म्हणणार आहे त्यांचे नाव या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन, त्यानंतर अध्यक्षीय भाषण, आभार प्रदर्शन आणि समारोप. या पद्धतीने हा कार्यक्रम पत्रिकेचं नियोजन आपल्याला करावंच लागतं मित्रांनो. ज्यावेळेस तुम्हाला ॲक्च्युअल कार्यक्रम घ्यायचा असेल त्यावेळेस सुद्धा तुम्ही या पद्धतीने नियोजन वापरू शकता. कृती 6 आणि शेवटची कृती आहे, तुम्हाला माहित असलेले किंवा शोध घेऊन दिंडीवृत्ताचे एक उदाहरण लिहा. दिंडीवृत्त म्हणजे काय थोडक्यात समजून घेऊया. तुम्हाला या ठिकाणी ते लिहिण्याची गरज नाही, फक्त एक माहितीसाठी मी या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला फक्त उदाहरणं लिहायची आहेत. दिंडीवृत्त एक मात्रावृत्त किंवा जाती आहे. दिंडीवृत्तात पंक्तीमध्ये अक्षर संख्या समान असण्याची शक्ती नसते, म्हणजे एका पंक्तीत 12 आणि दुसऱ्या पंक्तीत 14 अक्षरे असू शकतात. आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे दिंडी वृत्तात शेवटी 2 अक्षरे गुरु म्हणजे दीर्घ असणे गरजेचे आहे. वृत्ताच्या शेवटी अनुप्रास किंवा यमक असणे सुद्धा गरजेचे आहे. बघा उदाहरण आहे या ठिकाणी, तुझी चिंता ती दूर करायाते, करुणी आलो सखी लग्न निश्चयाते. या ठिकाणी या ते, या ते हे दोन्ही पण या ठिकाणी दीर्घ अक्षर आहेत. <clears throat> विभव सद्गुण कुल रूपयुक्त ऐसा, असे जामाता रतीस मदन जैसा. बघा जय आणि सा, ऐ आणि सा हे दोन्ही पण या ठिकाणी दीर्घ अक्षर आहेत. अशा पद्धतीने संगीत सौभद्र यामधील ह्या पंक्ती आहेत अण्णासाहेब किर्लोस्कर यांनी लिहिलेले. तसं दुसरं उदाहरण या ठिकाणी, तया कासारी राजहंस पाहे, राजहंसाचा कळप पोहत आहे, तयासाठी हे वापिकाचे पोहे, नळे केले हे कोण म्हणे नोहे. बघा या ठिकाणी पोहे, नोहे, पाहे आणि पाहे हे सर्व दीर्घवृत्त आहेत, दीर्घ अक्षर आहेत. आणि नलराजा आणि हंस या काव्यामधील या काव्यपंक्ती आहेत रघुनाथ पंडित यांनी लिहिलेले. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.